नमस्कार सर्वांना, Rashika's Mix+Masala या यूट्यूब मराठी चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे उरलेल्या डाळीपासून पराठा. तर ही डाळ रात्रीची उरली होती, जास्त उरली होती, त्यामुळे म्हटलं आता काय बनवायचं, कारण उरलेली डाळ असेल तर खायचं आपल्याला दुसऱ्या दिवशी कंटाळा येतो. आणि इथे मी गव्हाचं पीठ आणि कांदा घेतलेला आहे. गव्हाच्या पिठातच हा परोठा आपल्याला तयार करायचा आहे. त्यानंतर इथे मी वाटण हिरवी मिरची, लसूण आणि जिरं हे जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सगळं गव्हाच्या पिठामध्ये ही डाळ टाकायची आहे. पाण्याचा वापर मी अजिबात करणार नाही आहे. त्यात आपल्याला ही डाळ टाकूनच हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आता हे त्याच्यातला मी तेजपत्ता आहे हा मी काढून घेते, कारण आपल्याला ते डाळ टाकून ते पीठ मळून घ्यायचं आहे पूर्ण. आता थोडी थोडी डाळ टाकून मी ते मळते. पीठ थोडंसं स्प्रेड करून घेतलं आहे, म्हणजे त्याच्यात डाळ टाकून घ्यायची आपल्याला. आणि थोडी थोडी डाळ टाकायची, जसजसं आपण पीठ मळताना पाणी टाकतो तर पाणी मी टाकणार नाही, तर जसं जसं लागेल तशी डाळ टाकायची आहे. तर हे डाळीचे परोठे नक्की करून बघा. त्यानंतर टाकलेलं आहे कांदा. कांद्याने छान असं पराठ्याला टेस्ट येते. त्यानंतर कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची, किंवा तुमच्याकडे कुठली पालेभाजी वगैरे काही असेल तेही टाकू शकता. आता मी घेतलेलं इथे लाल मिर्च पावडर, तिखट लाल मिर्च पावडर आहे ही, काश्मीरीवाली नाही आहे. त्यानंतर हळद, त्यानंतर आपण टाकूया इथे धना पावडर. धना पावडरसुद्धा भरपूर एक चमचा पूर्ण टाकायचा, त्याने एक फ्लेवर चांगला येतो पराठ्याला. त्यानंतर आता आपण टाकूया ही हिरवी मिरची आणि लसूण, जिरं हे सगळं वाटून घेतलेलं आहे, ते सगळं आपण टाकून घेऊया त्यात. खूप टेस्टी बनतो हा पराठा, नक्की ट्राय करा. त्यानंतर आता आपण टाकूया चवीनुसार मीठ. मी एकदम भरून एक चमचा टाकलेला आहे, कारण आपण पिठात जे मळतो डाळीतसुद्धा आपल्याला मीठ असतं, त्यामुळे अंदाजे टाकायचं आहे. आणि आता हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. पहिलं असंच मी पूर्ण सगळे ते मिक्स करून घेणार आहे पूर्ण पिठामध्ये ते मिश्रण. आणि त्यानंतर आपल्याला जसजशी डाळ लागेल तसं तसं आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं मी पूर्ण मिक्स करून घेते. आता मला अजून डाळ वाटते टाकावीशी, कारण एकदम कोरडं झालेलं आहे, तर त्यात मी डाळ टाकते.
आणि पुन्हा हे सगळं मिक्स करून घेणार आहे मी. हे पराठे तुम्ही सॉसबरोबर, मेयोनीजबरोबर किंवा ग्रीन चटणी असेल, दही असेल त्याबरोबर खूप testy लागतात किंवा साधी सुकी भाजी बनवली असेल तुम्ही त्याबरोबर सुद्धा मस्त लागतात. तर मला जसजशी डाळ लागते तसतसे मी याच्यात टाकून घेतलं आहे, कारण पाण्याने नाही, ह्या डाळीनेच आपल्याला हे पूर्ण पीठ मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे थोडं थोडं करून मी डाळ टाकून हे पूर्ण पीठ आता मळून घेते. अशा पद्धतीने मी हे बघा आता हे पूर्ण एकजीव करून घेतलं आहे. हा डो पूर्ण डो तयार केलेला आहे आणि थोडा वेळ मी ठेवलेलं होतं ते 5-10 मिनिटासाठी. आता आपण गोळा तयार घेऊया आणि लाटायला घेऊया. हा आपण तुम्हाला जितका वेळ असेल तर रेस्ट करा, जसं चपातीला आपण जास्त वेळ ठेवतो तसं त्या पद्धतीने तुम्ही अर्धा तास 1 तास तरी ते पीठ ठेवलं तरी चालेल. आणि त्यानुसार मी जसा मला वेळ होता मी ठेवलेलं 10-15 मिनिटासाठी आणि मी हे करायला घेते. आता एक गोळा तयार घेतला आहे आणि त्यानंतर मी याला सुकं पीठ लावून घेते पहिलं. आता आपण लाटून घ्यायचं आहे. आता मी हा गोल स्क्वेअर शेपमध्ये करते, त्यामुळे पहिलं हे गोल आकारात आपल्याला करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हा स्क्वेअरमध्ये करणार आहे, त्यामुळे मी थोडं आतमध्ये तेल लावलं आणि आता हा फोल्ड करून घेणार आहे. तुम्ही कोणत्याही आकारात बनवू शकता, यामध्ये तुम्ही चीज वगैरे टाकून सुद्धा बनवू शकता किंवा असं साधासुद्धा खूप छान होतो आणि तूप लावून तो मस्त असा फ्राय करायचा, खूप testy बनतो. आता हे बघा मी स्क्वेअर शेपमध्ये असं करून घेतले, परत पुन्हा एकदा मी सुकं पीठ लावलेलं आहे आणि आता मी हे लाटून घेणार आहे. आता लाटून घ्यायचं हे पूर्ण. मी आता हा स्क्वेअरमध्येच करते, कारण घरात जर डाळ उरली तर मी असंच उरलेल्या डाळीपासून असंच हे तयार करून घेते, कारण डाळ उरली तर आपण दुसऱ्या दिवशी खायला कंटाळा येतो. तर असे पराठे आपण गरमागरम नाश्त्याला जर बनवले तर सगळे आवडीने खातात किंवा एखादी तुमच्याकडे चटणी असेल, ठेचा असेल त्याबरोबर सुद्धा मस्त एक नंबर लागतो हा पराठा. तर मी हा स्क्वेअर शेपमध्ये असा लाटून घेतलेला आहे. आता आपण फ्राय करायला घेऊया.
इथे मी तवा ठेवलेला आहे. तव्यावरती थोडंसं तूप टाकलं आहे. हे तूप घेतलेलं आहे मी, कारण पराठा तुपामध्येच खूप टेस्टी बनतो. आणि हा मी आता फ्राय करून घेते. आहे की नाही एक नवीन पदार्थ शिळ्या डाळीपासून, म्हणजे उरलेली जर डाळ असेल तर तुम्ही या पद्धतीने परोठा बनवला तर ती डाळही संपते आणि एक नवीन पदार्थही तयार होतो. घरचेसुद्धा आवडीने खातात, कारण हा परोठा लागतोच इतका टेस्टी, कारण डाळ याच्यात ॲड झालेली असते. त्यामुळे डाळीचा तो फ्लेवर असतो तो पराठ्यामध्ये उतरतो आणि खूप सुंदर अशी डाळ तयार, पूर्ण परोठा तो तयार होतो. हा मस्त असा खरपूस मी फ्राय करून घेते. बघा मस्त असा चांगला मस्त भाजून घेतलेला आहे मी तो. अशाच पद्धतीने मी सगळे आता करून घेते आणि तुम्हाला सर्व करून दाखवते. तर हे बघा मी इथे मस्त असे सर्व केलं आहे. बघा किती छान असे होतात, खमंग असे एकदम टेस्टी बनतात. आणि मी इथे असे परोठे सर्व केलेले आहेत. इथे दही घेतलेलं आहे मी, दह्याबरोबर सुद्धा खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने मी घेतलं आहे. माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.